सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने संघटनात्मक तयारीला वेग दिला असून जिल्ह्यातील सर्व तालुके व मतदारसंघामधील व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती यशस्वीरित्या पार पडल्या. या मुलाखतींमुळे तळागाळातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून उमेदवारीसाठी मोठी चुरस पाहायला मिळत आहे. दिनांक 14 जानेवारी रोजी सकाळी अक्कलकोट, दुपारी मंगळवेढा व पंढरपूर तर सायंकाळी मोहोळ तालुक्यातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती त्या त्या तालुक्यात घेण्यात आल्या. त्यानंतर 15 जानेवारी रोजी दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर तालुक्यातील उमेदवारांच्या मुलाखती काँग्रेस भवन सोलापूर येथे पार पडल्या. तसेच 16 जानेवारी रोजी माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा आणि बार्शी विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संबंधित तालुक्यांमध्ये घेण्यात आल्या. या मुलाखती खासदार प्रणिती शिंदे, सोलापूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सातलिंग शटगार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब शेळके, प्रदेश सरचिटणीस सुरेश हावळे, महिला जिल्हा अध्यक्षा डॉक्टर सुवर्णा मलगोंडा तसेच जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडल्या.